नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
कोंढावळ येथे सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरात स्वच्छता अभियान. कोंढावळ येथे पुरातन सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरातील गावातील तरुण मित्र मंडळ यांच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या उपक्रमात सर्व तरुणांनी स्वयंप्रेरणेने सहभागी होत मंदिर परिसराची साफसफाई करून तो स्वच्छ व सुंदर करण्यात आला. हे सिद्धेश्वर महादेव मंदिर अत्यंत जुने असून परिसरातील तसेच दूरवरच्या भाविकांचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. या पार्श्वभूमीवर मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आणि भक्तांना स्वच्छ वातावरण मिळावे या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. स्वच्छता मोहिमेनंतर शिवभोजन व भंडारा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी लोकनियुक्त सरपंच गोपाल भील, उपसरपंच प्रतिनिधी तथा समता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद अहिरे, प्रगतिशील शेतकरी प्रकाश अहिरे तसेच विष्णू भील, नारायण अहिरे, राकेश अहिरे, पंकज अहिरे, भास्कर अहिरे, समाधान अहिरे, नगराज अहिरे, नाना मिस्त्री, गोपाल अहिरे, युवराज माडी, सचिन पटेल, हरिमाडी, मनोहर निझरे, खुशाल अहिरे आदी तरुण मित्र परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे मंदिर परिसर नव्या ताजेपणाने उजळून निघाला असून गावकऱ्यांनी तरुणांच्या या पुढाकाराचे मनःपूर्वक कौतुक केले आहे. मा आशापुरी न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण, वडाळी.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.